सार्वजनिक बांधकाम विभाग, ग्रामविकास विभाग, जलजीवन मिशन आणि जलसंधारण या विभागाकडे काम करणाऱ्या कंत्राटदारांचे अनेक प्रश्न आणि अडचणी सोडवण्यासाठी शासन, मंत्री आणि प्रशासन यांच्या पातळीवर पाठपुरावा करून देखील ते सुटलेले नाहीत. शासनाच्या या उदासीन धोरणाविरोधात सात मे पासून विकास कामे बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला. राज्यातील सर्व शासकीय विभागातील विकास कामे करणारे कंत्राटदार, सुशिक्षित बेरोजगार स्थापत्य अभियंता, छोटे विकासक असा समावेश असलेल्या राज्यातील प्रमुख कंत्राटदार संघटनांची शुक्रवारी तीन मेला ऑनलाईन बैठक पार पडली. यात सात मे पासून राज्यातील सर्व विभागातील शासनाची विकास कामे बंद करण्याचा निर्णय राज्य कंत्राटदार महासंघ, राज्य अभियंता संघटना आणि जलजीवन कंत्राटदार महासंघाने घेतला. संघटनेच्या निर्णयाची माहिती मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना कळवण्यात आली असल्याची माहिती संघटनेचे अध्यक्ष मिलिंद भोसले आणि अमोल सातपुते यांनी दिली.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.